निमित्तानं मारकडवाडीची खरी कहाणी उलगडायला लागली.
इथं एका माऊलीचा सत्कार झाला. अरे तिच्या पतीला तुम्ही बूथवर बसू दिलं नाही, पण आमची झाशीची राणी त्या बूथवरती उभा राहिली आणि लोकशाही वाचवली. पवार साहेब, जर माय माऊली जर आपल्या बूथचं संरक्षण करत असेल तर तुमचा राष्ट्रवादी पक्ष हा पक्ष नाही, तर ही तुमची गुंडांची टोळी आहे, गुंडांची आणि लुटारूची टोळी आहे.
अरे हे माझं रक्ता मांसाचं गाव आहे, माझ्या पै पाहुण्यांचं गाव आहे, 90% इथं धनगर समाज राहतो. आणि मग माझी जबाबदारी वाढली की अरे धनगरांनाच पुढं काय केलं की म्हणजे या महाराष्ट्रातला धनगर समाज लोकशाहीच्या माध्यमातून जी निवडणूक प्रक्रिया पार पडते त्याच्या विरोधात आहे, असं वातावरण करण्याचं महापाप शरद पवारांनी केलं, म्हणून आम्ही मारकडवाडीमध्ये आज आलोय.
माझं मत असं आहे की माझं मत गेलं कुठं हे विचारण्याचा आणि हे गेलेलं मत हे कुणाला गेलंय, मी कुणाला दिलंय, त्याचा राईट हा माझा आहे. माझ्या मतदारसंघामध्ये असं घडलं की मी उत्तमराव जानकरांनी दिलेलं माझं मतच मला आलं नाही. कोणतीही मशीन असेल, जगामधलं कुठलंही साधन असेल, माझं मत <clears throat> माझा तो संविधानिक अधिकार आहे, मूलभूत अधिकार आहे आणि माझं मत कुठं गेलं हे शोधण्याचाही मला अधिकार आहे आणि तो अधिकार मला घटनेनं दिलेला आहे आणि ते मी शोधल्याशिवाय राहणार नाही.
तर मारकडवाडीचा हा परिसर कुठे आहे आणि त्या निमित्तानं तिथं काय राजकारण आहे हे समजून घेतल्याशिवाय आपल्याला या राजकारणाच्या अनुषंगानं सुरू झालेल्या वादाचे आणखी रंग लक्षात येणार नाहीत. ते एकदा आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर सोलापुरातल्या माळशिरस तालुक्यातल्या पश्चिम भागामध्ये मारकडवाडीचं अस्तित्व आहे. सोलापुरातल्या माळशिरस तालुक्यातल्या उत्तर भागामध्ये अकलूजचं अस्तित्व आहे. आपण मारकडवाडी आणि अकलूज हे दोन्ही विभाग याच्यासाठी लक्षात घेतोय कारण इथे असलेल्या मोहिते पाटलांच्या दबदब्याच्या निमित्तानं त्याची चर्चा होणं गरजेचं आहे. उत्तर आणि पश्चिम भागामध्ये माळशिरसच्या उत्तर आणि पश्चिम भागामध्ये वेगवेगळी राजकीय समीकरणं राबवली गेली आणि इथेच खरा वाद जन्माला आला. माळशिरसच्या पश्चिम भागामध्ये धनगरांचं वर्चस्व आहे, तर उत्तर माळशिरस भागामध्ये मराठ्यांचं वर्चस्व आहे आणि माळशिरस मधला हा धनगर विरुद्ध मराठा संघर्ष गेल्या अनेक वर्षांचा आहे.
या संघर्षाला कारण ठरलंय ते मोहिते पाटील घराण्याचं आजवरचं राजकारण. या घराण्याचा इथल्या राजकारणावर दबदबा आहे. स्थानिक राजकारणामध्ये त्यांनी पश्चिम माळशिरसकडे कायम दुर्लक्ष केलं असा आरोप केला जातो. शंकरराव मोहिते पाटील असतील, त्यांचे सुपुत्र असलेले दोन मोहिते पाटील आत्ता फोटोमध्ये आपल्यासोबत आहेत, विजयसिंह आणि इतर, तसंच पुढची पिढी म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं ते रणजितसिंह मोहिते पाटील सुद्धा या चित्रात आहेत. ही सगळी मंडळी धनगर बहुल माळशिरसवर अन्याय करतात असा आरोप सातत्यानं लागत आलाय. आणि माळशिरसमधल्या मरकडवाडीतलं मतदान हे मोहिते पाटलांच्या विरोधात का जातं त्याचं उत्तर इथं सापडतं. तर ज्या मतदानाची चर्चा आपण करतोय ते मतदान प्रस्थापित विरोधी ठरतं. ते प्रस्थापित विरोधी का ठरतं, कसं ठरतं तेही आपण समजून घेऊ. आता आपल्या समोर आतापर्यंतच्या 2014 पासूनचे आकडे येत आहेत. विजयसिंह मोहिते पाटील 2014ला लोकसभा लढले तेव्हा त्यांना मारकडवाडीमध्ये मिळालेली मतं ही कमी होती. 2014च्या विधानसभेमध्ये मात्र हनुमंत डोळस यांना 294 मतं मिळाली होती. लोकसभेच्या 2019चे आकडे समोर आहेत. रणजितसिंह निंबाळकरांना संजय मामा शिंदेपेक्षा जास्त मतं मिळाली. उत्तम जानकर जे आता वादाच्या केंद्रस्थानी आहेत त्यांनी मारकडवाडीत 2019च्या विधानसभेत भरपूर मतं घेतली होती. धैर्यशील मोहिते पाटील यांना लोकसभेत भरपूर मतं मारकडवाडीनं दिली, पण तीच मारकडवाडी राम सातपुतेंच्या पाठीशी विधानसभेच्या 2024च्या निवडणुकांमध्ये उभी राहिली. आकडेवारी याच्यासाठी समोर आणली जातीये कारण या निमित्तानं आपल्याला 2014 पासून 2024 पर्यंतच्या निवडणुकीचे सगळे आकडे टप्प्याटप्प्यानं समोर यावेत आणि या निमित्तानं मारकडवाडीचं मतदान हे कायम प्रस्थापित विरोधी आहे हे पुराव्यानिशी सिद्ध व्हावं. आता यातला जो महत्त्वाचा भाग आहे तो असा की हे सगळे आकडे एकच गोष्ट सातत्यानं सांगतात की पहिल्यापासून विजयसिंह मोहिते पाटील असोत किंवा मोहिते पाटलांचा कोणीही उमेदवार असो, मग दस्तूरखुद्द विजयसिंह मोहिते पाटलांपासून त्यांचे समर्थक असलेले हनुमंत डोळस असोत की पुढे जाऊन इतर कोणीही, प्राप्त स्थितीमध्ये जेव्हा जेव्हा विजयसिंह मोहिते पाटलांचा एखादा माणूस उभा राहिला तेव्हा मारकडवाडी त्याच्या विरोधात गेली आणि त्याचेच आकडे तपशिलामध्ये उभे येत आहेत, समोर येत आहेत. आता उत्तम जानकर ज्या वेळेला विजयसिंह मोहिते पाटलांच्या विरोधात होते त्यावेळेचे आकडे पहा आणि हेच उत्तम जानकर नंतर विजयसिंह मोहिते पाटलांचे म्हणून उतरले मैदानात तेव्हाचे आकडे पहा.
माळशिरस विधानसभा मतदारसंघाची रचना 1951 साली झाली. 51 सालापासून ते 67 सालापर्यंत माळशिरस तालुक्याचे आमदारपद हे शंकरराव मोहिते पाटील यांच्याकडेच होतं. माळशिरस तालुका हा दोन विभागामध्ये विभागला गेलेला आहे, तो म्हणजे पूर्व भाग आणि पश्चिम भाग. यामध्ये विचार केला तर पूर्व भागामध्ये हे मराठा समाजाचं प्राबल्य आहे, तर पश्चिम भागामध्ये धनगर समाजाचं प्राबल्य आहे. या धनगर समाजाच्या प्राबल्य गावामध्ये मोहिते पाटील यांच्या माध्यमातून विकास कामाला म्हणावा अशा पद्धतीने पहिल्यापासूनच निधी न दिल्यामुळे धनगर समाज हा मोहिते पाटलांपासून त्या काळापासूनच दुरावला गेलेला आहे. 1978 ते 80चा अपवाद वगळता शामराव पाटील यांनी आमदारपद बसवलं. तो 1980 पासून ते 2014 पर्यंत मोहिते पाटलांचंच तालुक्यावरती निर्वात वर्चस्व होतं. मात्र त्याही काळामध्ये धनगर समाज हा मोहिते पाटलापासून दुरावलेलाच आहे. असं ह्या निवडणुकीमध्येच धनगर समाजाने मोहिते पाटलाला लांब केलंय असं नाही, तर धनगर समाज हा विधानसभा स्थापनेपासूनच मोहिते पाटील यांच्यासोबत पश्चिम भागातला राहिलेला नाही, हे विविध झालेल्या निवडणुकीमधूनच दिसून येत आहे.
पश्चिम महाराष्ट्राचं किंबहुना महाराष्ट्राचं सुद्धा राजकारण पुरोगामी असल्याचं सांगितलं जातं, पण मारकडवाडीनं वेगळंच वास्तव समोर आणलंय हे नाकारताही येत नाही.
मुळामध्ये आपण मारकडवाडी हे जे गाव आहे आणि एकूण माळशिरस तालुका, तिथलं एकूण राजकारण आणि एकूण सामाजिक परिस्थिती आपण खरं तर लक्षात घेतली पाहिजे. गेल्या 60-70 वर्षापासून माळशिरस तालुक्यातला जो पश्चिम भाग आहे, पश्चिम भाग म्हणजे माळशिरस, नातेपुते हा सगळा वरच्या बाजूचा पश्चिम भाग, हा भाग बहुतांश या भागामधला समाज हा धनगर समाज बहुतांश आहे आणि हा सुरुवातीपासून मोहिते पाटलांना विरोध करणारा, म्हणजे अगदी तुम्ही 1950-60 पासून जर मागे इतिहास पाहिला तर हा भाग मोहिते पाटलांना कायम विरोध करणार आहे. त्यामुळं एका बाजूला निधी आला, कधीच पिढ्यानपिढ्याची माहितीच नव्हतं, तो निधी गावात गावात आला, त्यातनं काही कामं झाली. आणि दुसरं म्हणजे मोहिते पाटलांना विरोध करणारा माणूस जो त्यांचा नेता खऱ्या अर्थानं उत्तम जानकर होता समाज म्हणून, धनगर समाज, पण तोच मोहिते पाटलांना जाऊन मिळाल्यामुळं त्याच्याविषयी लोकांचा राग होता, सगळे लोक त्याच्या मागे गेले नाहीत. आणि दुसऱ्या बाजूला राम सातपुतेसारखा एक तरुण नेतृत्व आणि विकास निधी मोठ्या प्रमाणात आणला, त्यामुळे या सगळ्या भागातली लोकं रामभाऊ सातपुतेंच्या मागं उभी राहिली. आपण चर्चा फक्त मारकडवाडीच करतोय, पण बहुतांश भागामध्ये हीच परिस्थिती आहे.
एका बाजूला मारकडवाडीचं हे वास्तव आणि दुसऱ्या बाजूला तिथं थेट खुलेआमपणे आता बोलणारी माणसं. मराठा आणि धनगर संघर्ष तिथे जेवढा जुना आहे त्याची जखम सातत्यानं निघत आलेली आहे आणि यावेळच्या वादात तर ती खपली पुरती निघाली आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
विकास केलाच नाही मोहिते पाटलांनी. परत 288 पैकी आमदारापैकी कुणाच्याही तालुक्याला, आमच्या माळशिरस तालुक्याला माहीत नाही की ऑपरेशन कुठं फुकट फ्रीमध्ये करते ती, कुठल्या निधीतून करते ती. असं रामभाऊने 300-350 आमच्या माळशिरस तालुक्यात ऑपरेशन केले ती. रस्ता आपण ज्या ज्या रस्त्यावरनं बाईट देतोय ती रामभाऊचाच रोड आहे. कुठं स्टेट लाईटी बनवल्या, परत वशा मारुतीचं पर्यटन बनवलं, परत हायमास दिलं गावाला, लाईटी दिल्या, अजून सभामंडपं दिली.
मोहिते पाटलांचा इथं मारकडवाडीमध्ये एक पाटी खडीची सुद्धा टाकलेली नाही कधी, त्यामुळे मोहिते पाटलाचा पूर्ण गाव विरोधात आहे. आणि पाठीमागं सुभाष पाटील उभा असताना सुभाष पाटील धनगर समाजाचे होते, त्यामुळं पूर्ण गाव धनगर समाज सुभाष पाटलाच्या पाठीमागं होते आणि तीच रोड आत्तापर्यंत परंपरा चालू राहिलेली.
ती 200-250 मत पहिल्यापासून मिळत गेले ती त्यांना, 200 250 300 ह्याच्यापेक्षा जास्त मिळतच नाही ती. आणि जानकर साहेब भाजपमध्ये होते, त्यांना भरपूर भेटत होते, पण आता ते मोहिते पाटलांच्या पार्टीत गेले, त्यामुळे गाव पूर्ण हाया आहे जाग्यावर राहिलं आणि गाव स्वाभिमानी आहे. तसं ते तिकडे गेलं म्हणून त्यांच्याकडे जाणार नाही.
दरम्यान मारकडवाडीचा हा सगळा वाद ज्या गोष्टीमुळे सुरू झाला ते आहे ईव्हीएमचं यंत्र. या ईव्हीएमच्या मुद्द्यावर जो मुद्दा घेऊन आताचा आंदोलन किंवा आताचा वाद उभा राहिलाय त्या संपूर्ण वादाची हवा ही निवडणूक आयोगानंच काढून टाकली आणि त्यासाठी निवडणूक आयोगानं जी तथ्य मांडली आहेत ती पुरेशी बोलकी आहेत. या तथ्याच्या आधारे निवडणूक आयोगानं मतपत्रिकेवर मतदान का नको इथपासून ते आत्ता झालेल्या मतदानाच्या तपशिलातला बराचसा वाद निकाली काढायचा प्रयत्न केला. आपण पाहूयात टीव्हीच्या माध्यमातून की वाद काय आहे आणि उत्तर काय आहे.
मला असं वाटतं की VVPAT हा प्रिंटर आहे आणि त्या प्रिंटरमधनं आलेल्या ज्या स्लिप्स आहेत त्या स्लिप्सवरून ही पडताळणी आपण जी केली सर्व लोकांच्या समोर, त्यामधूनही हे सिद्ध झालं की VVPATच्या स्लिप्स आणि मतदान यंत्रात म्हणजे EVMमध्ये पडलेली मतं यांच्यामध्ये कुठलीही तफावत नाही. ही मशीन्स ही रँडमली सिलेक्टेड असल्यामुळे कोणत्याही 5 मशीन्स घेऊन हा प्रयोग करण्यात आलेला आहे आणि या प्रकारच्या भारत निवडणूक आयोगाच्या सूचना देखील आहेत.
मला असं वाटतं की VVPAT हा प्रिंटर आहे आणि त्या प्रिंटरमधनं आलेल्या ज्या स्लिप्स आहेत त्या स्लिप्सवरून ही पडताळणी आपण जी केली सर्व लोकांच्या समोर, त्यामधूनही हे सिद्ध झालं की VVPATच्या स्लिप्स आणि मतदान यंत्रात म्हणजे EVMमध्ये पडलेली मतं यांच्यामध्ये कुठलीही तफावत नाही. ही मशीन्स ही रँडमली सिलेक्टेड असल्यामुळे कोणत्याही 5 मशीन्स घेऊन हा प्रयोग करण्यात आलेला आहे आणि या प्रकारच्या भारत निवडणूक आयोगाच्या सूचना.
आपण निवडणूक आयोगाचे महाराष्ट्रातले मुख्य अधिकारी अर्थात ज्यांना मुख्य निवडणूक अधिकारी म्हणून केंद्रानं पाठवलंय त्यांची प्रतिक्रिया पाहिली. डॉक्टर किरण कुलकर्णी असं त्यांचं नाव आहे आणि त्यांनी सांगितलं की कशा पद्धतीनं मतचिठ्ठ्यांच्या माध्यमातून मतपत्रिकेवर आंदोलन किंवा मतपत्रिका सांगितलं गेलं की दुर्गाडीवर दुर्गा मातेचं मंदिर आहे. तपशील अधिक आपण पाहणार आहोत.
गेली 50 वर्ष दुर्गाडी किल्ल्याचा जो दावा काही धर्मीयांनी त्या ठिकाणी आमच्या विरोधात टाकला होता, हा किल्ला खरं तर शासनाचा माध्यमातून या ठिकाणी सर्व कार्यक्रम आणि त्याची नेमणुका होत असतात. छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे आणि याच्यावर कुठलाही दावा हा चुकीच्या पद्धतीने टाकला गेला होता. तो आज कोर्टाने खऱ्या अर्थाने हिंदू धर्माला एक न्याय दिलेला आहे, सत्याला न्याय दिलेला आहे आणि हा हिंदुत्वाचा विजय असंच मी म्हणेल.
त्याचं मध्यंतरी काही भिंती वगैरे कोसळून म्हणजे जे मूळ हे होतं स्वरूप ते नष्ट होण्याच्या मार्गावर होतं. त्यामुळे 94 साली शासनाने अर्ज केला होता की याची दुरुस्ती करण्याची परवानगी द्यावी. त्या अनुषंगानं कोर्टानं सुद्धा परमिशन दिली होती आणि त्या अनुषंगानं दुरुस्ती केलेली होती. आताही त्याचा किल्ल्याचा काही भाग कोसळण्याची शक्यता आहे आणि परत जे मूळ वास्तू आहे, जी जुनी पुरातन शिवकालीन काळापासून जी जी वास्तू आहे तिचं अस्तित्वच नष्ट होण्याची शक्यता आहे. त्यामुळे ते वास्तूचं जे अस्तित्व आहे ते परत पूर्ववत करणं आणि ती वास्तू पुरातत्व वास्तू म्हणून जपणं हा शासनाचा मूळ उद्देश आहे त्याच्यामागे.
दरम्यान निकालाच्या नंतर परिसरामध्ये बंदोबस्त वाढवण्यात आलेला आहे, कारण आता तिथे प्रतिक्रियेची शक्यता आहे हे प्रशासनाला लक्षात आलंय.
कालच झालेल्या कल्याण सत्र न्यायालयाने जो ऐतिहासिक निर्णय दिला होता की दुर्गाडी किल्ल्यावरील जे मंदिर आहे ते मंदिर हिंदूंचं आहे आणि यावर कोणत्याही प्रकारचा मुस्लिम बांधवांनी जो दावा केला होता की मस्जिदीचा, तो तसं नाही आहे, तर तो त्यांची याचिका आहे ती फेटाळली आहे. 50 वर्षापूर्वी ही याचिका टाकण्यात आली होती मुस्लिम बांधवांतर्फे, परंतु ही याचिका काल कल्याण कोर्टाने फेटाळली आहे. कल्याणमधील मलंगगड जो आहे त्या मलंगगडच्या पट्ट्यामध्ये ज्या पद्धतीने मलंगगड जो आहे त्या मलंगगडला मुस्लिम बांधव हाजी मलंग म्हणतात, तिथे सुद्धा हिंदू बांधवांची एक वेगळी लढाई सुरू आहे. तोही निर्णय कोर्टात याचिका त्याची टाकलेली आहे. न्यायालयीन प्रविष्ट ते प्रकरण आहे, तिथेही सुद्धा हिंदू बांधवांनी हे ShriMalang म्हणजे नवनाथाची तिथे समाधी असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. त्या साठी सुद्धा हिंदू बांधवांचा दावा आहे. आज तशी मागणी होऊ लागली आहे की जसं दुर्गाडी किल्ल्यातून आज ऐतिहासिक निर्णय दिलेला आहे कोर्टाने, तशाच प्रकारे याचिका जी टाकलेली आहे त्याचाही निर्णय लवकरात लवकर हवा, याकरता हिंदू बांधव प्रयत्न करत आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट दीपक मोरेसह मी किशोर पगारे, Jai Maharashtra News, कल्याण.
दरम्यान न्यायालयाच्या निकालाला आव्हान देण्याचा प्रयत्न मजलिसे मुशायरा ट्रस्टकडून करण्यात आला. मजलिसे मुशायरा ट्रस्टला कोणत्याही प्रकारे दुर्गाडीवर मंदिर आहे हा निकाल लागू होऊ द्यायचा नाहीये, मात्र त्यांची ही याचिका फेटाळण्यात आली आहे.
बघा, आज हा जो निकाल आला आहे 10 डिसेंबर तारखेत, हा आमचे पूर्व जे मुशावरी होते त्या लोकांनी हा दावा दाखल केला 1976 साली आणि कोर्टाने हा दावा जो आहे टाइम बार्ड म्हणून रिजेक्ट केला आहे. कारण हा दावा 3 वर्षाच्या आत दाखल केला पाहिजे असा कोर्टाचं म्हणणं आला आणि दावा दाखल केला गेला 9 वर्षानंतर, म्हणून तो टाइम बार्ड म्हणून हा दावा रिजेक्ट केला आहे. मुद्दे आम्ही मांडले होते की सर्वे नंबर 338 हा ईदगाह, मशीद आणि कब्रस्तान हे 3 वस्तू त्या सर्वे नंबर मध्ये होती, आज पण आहेत. आणि त्याचा मालकी हक्क कधीतरी आमच्या पूर्वजांच्या नावे होता, नंतर महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी काय करून आम्हाला त्याची काय माहिती नाही, कसा करून तो गव्हर्नमेंटच्या नावे गेला आहे, तो परत आमच्या नावे यावा म्हणून आमचा मालकी हक्क म्हणून आम्ही तो दावा केलेला आहे.
या पार्श्वभूमीवर आता वाद जन्माला आलाय हाजी मलंगचा. हाजी मलंगचा वाद तसा जुना आहे आणि आता तो ShriMalang कधी होणार या अनुषंगानं उपस्थित झालाय. शिवसेना ठाण्याचे प्रमुख असलेले दिवंगत आनंद दिघे यांनी हाजी मलंग नव्हे ShriMalang म्हणा अशी हाक दिली होती आणि त्यांनी मलंगगडाच्या आंदोलनाला धार दिली. त्या आंदोलनाच्या सुफळ संपूर्णतेची अपेक्षा आता केली जाते.
मागील अनेक वर्षांपासून चर्चेत असणारा दुर्गाडी किल्ल्याचा निकाल सत्र न्यायालयाने दिलेला आहे. दुर्गाडी किल्ल्यावरती दुर्गा मातेचंच मंदिर असल्याचं हिंदू पक्षकारांच्या बाजूने सत्र न्यायालयाने सांगितलेलं आहे. मात्र हाजी मलंगचं ShriMalang केव्हा होणार असा देखील सवाल आता उपस्थित होतोय. माझ्यासोबत 1990 पासून आनंद दिघेंसोबत सक्रिय असणारे, आंदोलनामध्ये सक्रिय असणारे हेमंतजी पवार आहेत आणि सुधीरजी कोकाटे आहेत. सर, कशा प्रकारे हा लढा उभारला गेला? दुर्गाडी किल्ल्याचा निकाल आलेला आहे, मात्र हाजी मलंगचं ShriMalang केव्हा होईल?
सिंदूर लेपन होतं, तिथे आरती होते. आताचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब या त्या तिथे दिघे साहेब पण आरती करायचे आणि आताचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब पण तिथे जाऊन आरती करायचे. आणि त्या आरती म्हणजे मुख्यमंत्री मनोहर जोशी सुद्धा होते, त्यांनी सुद्धा तिथे आरती केलेली आहे. अशा स्थळावरती मुसलमानांचं कसं काय तिथे आक्रमण होऊ शकतं किंवा तिथल्या मुस्लिम समाज कसा हक्क सांगू शकतो? हे तर हिंदूंचं आहे आणि हिंदूंचंच राहणार. आणि तो कोर्टाने निकाल देण्यापेक्षा जनतेने निकाल दिलेला आहे तिथे. कारण महापौर्णिमेला असंख्य हिंदू समाज, असंख्य हिंदू बांधव मलंगगडावर जात असतात आणि तिथे आरती करत असतात. आणि या सर्व गोष्टीचा जर उपभोग केला तर मुस्लिम समाजाने जो दावा दाखल केलेला आहे तो एकदम चुकीचा आहे. हे हिंदूंच्या हातात द्यावं, हिंदूंची ट्रस्टवरती नेमणूक करावी, सर्व हिंदूंचा जी जी काय कार्यपद्धती आहे, दर्शन करण्याची कार्यपद्धती जी आहे, पूजा करण्याची कार्यपद्धती आहे, ती त्यांना देण्यात यावी.
कशा प्रकारे हा लढा उभारला गेला? कारण 1976 पासूनचा लढा आहे. कुणी लढा उभारला? 1990 ला दिघेंनी याच्यामध्ये सक्रियता नोंदवली. कशा प्रकारे हा लढा उभा राहिला?
पुण्याचे गोखले म्हणून त्यांनी हा लढा उभारला, त्यांनी उभारला. मग त्यांचे देशमुख, आपले दिनेश देशमुख आहेत, त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये आले. मग दिनेश देशमुखने दिघे साहेबांकडे आणले त्यांना. त्या दिनेश देशमुख मग साहेबांनी हा लढा मग ठाण्यातून चालू केला टेंभी नाक्यावर. मग पहिल्या जत्रा त्यांची असते, पौर्णिमा, माघ पौर्णिमेला जत्रा असते, त्या टायमाला मग आपले लोक इकडून बॅनर लावायला लागले कपड्याचे, कागदाचे, चिटकवायचे, आणि चलो मलंगगड असे ट्रक प्रत्येक गल्ली गल्लीत, प्रत्येक नाक्या नाक्यांना ट्रक निघायला लागले. असे ट्रक निघता निघता अशी गर्दी भरपूर व्हायची. ठाणे जिल्ह्यातले सगळे बहुतेक लोक, ठाणे, पालघर, वाडा, मोखाडा, कल्याण आणि त्याबरोबर सर्वांचे ट्रक. त्या टायमाला एकनाथ शिंदेचा पण ट्रक निघायचा.
आनंद दिघे यांच्यावरती यावेळेस कारवाई करण्यात आली होती, काय नेमकं कारण?
दिघे साहेबांच्या वरती त्यावेळेला मोठी कारवाई झाली होती. मिसामध्ये रासुवाखाली त्यांना स्थानबद्ध करण्यात आलं होतं. दिघे साहेब त्या आंदोलनामध्ये त्यावेळेला बाबरी मशीद पाडली गेली, त्या आंदोलनानंतर पण हे पाडणार अशी अफवा उतरली होती आणि त्या वेळेला जवळजवळ 1 लाख लोक आपल्या मलंगगडावरती जमा झाले होते, म्हणजे महिला असतील, तरुण असतील, सर्व शिवसैनिक. आणि त्यावेळेला दिघे साहेबांना अटक झाली. त्यावेळेला 2 ते 3 महिने दिघे साहेब जेलमध्ये बंद होते. ती
दरम्यान या प्रकरणात मलंगगड आणि मुळातच ShriMalang की हाजी मलंग हा वादही लक्षात घेणं गरजेचं आहे. मलंगगडावर मच्छिंद्रनाथांची समाधी असल्याचा दावा केला जातो. ऐतिहासिक पुराव्यानुसार नलराजाच्या अधिकारातला हा परिसर होता असंही नोंदवलं गेलंय. नलराजाच्या काळामध्ये म्हणजे आजपासून जवळपास 700 वर्षापूर्वी हाजी अब्द उल रहमान हे तिथं राहायला आला. हाजी अब्द उल रहमान हा इस्लामी धर्मप्रसारक होता. नलराजानं हाजीला वास्तव्याची परवानगी दिली आणि त्यानं आपला पसारा तिथं वाढवला. हाजीनं गडावरून इस्लामच्या धर्मप्रसाराचं काम चालवलं. कालांतरानं गडाला हाजी मलंग दर्गा असं संबोधलं गेलं, कारण तिथे हाजी मलंग आणि त्याच्या पत्नीच्या समाध्या आहेत. दरम्यान हा सगळा वाद येत्या काळात महानगरपालिकेच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर अधिक वाढेल अशी अपेक्षा आहे. तूर्तास विशेष या कार्यक्रमात इतकंच. आपण पाहत रहा फक्त जय महाराष्ट्र.